आदरणीय व्यासपीठ आणि मंचावर उपस्थित असणारे आपले सर्वांचे लाडके शिर्डी विधानसभाचे उमेदवार म्हणजे श्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील. तर आज मी माझं मनोगत व्यक्त करते. अ, एकदा काय झालं की नाही का आपण अ, इकडे लोणीला गेलो होतो, घड्याळ वाटपाचा कार्यक्रम चालू होता. घड्याळ वाटपाच्या कार्यक्रमावरून घरी परत येताना वाघापूरवरून येताना वाघापूरवरून येणारी जी गाडी होती ती होती विरोधी पक्षकांची. तर गाडी इतकी फास्ट जात होती ना, अक्षरशः ऍक्सिडेंट झाला असता. आजचे हे असे संगमनेरचे नेतृत्व करणारे कोण आहेत ते? थोरात. त्यांची थोरातांची गाडी अक्षरशः शेजारून जाताना त्यांना इतकं सुद्धा भान नाही की ऍक्सिडेंट होणार. अशा लोकांच्या हातात आपल्याला सत्ता द्यायची का? कोणाच्या हातात सत्ता द्यायची मग आपल्याला? मग एकच ध्यानात ठेवा की मत कोणाला द्यायचंय. आता आता काही भाषणामध्ये विरोधी पक्षकार काय म्हणतात, आमचं लक्ष तुमच्यावर आहे. अहो आमच्यावरच लक्ष असलं तर विकासावर लक्ष कोण देणार? आज त्या संगमनेरची हालत अशी झालीये. अहो इतकं लक्ष जर साहेबांवर देताय तर तितकंच लक्ष पार्टीवर दिलं असतं तर आज त्या संगमनेरचा विकास नसता का झाला? अहो जाताना रस्ते धडाचे नाही राहिलेले, कोण तर नीट करणार आता? हे फक्त काय नुसतं भाषण द्यायला आणि तोंड घालून हसायलाच आहे का? हसायचं आणि बोलायचं फक्त इतकेच काम यांना जमतात. मग विकासाचे काम कोण करणार? महायुती करणार ना. मग मत कोणाला द्यायचं? लक्षात ठेवायचं, मत कोणाला द्यायचं? महायुतीला द्यायचं. आजूबाजूच्या लोकांना जागा करायचं आणि विकासाला मत म्हणजे महायुतीला मत. नावापुढं विकास असला म्हणजे विकास होतो का? मग मत कोणाला द्यायचं? महायुतीलाच द्यायचं. विकासाची कामं आतापर्यंत कुणी केली या शिर्डी मतदार विधानसभेमध्ये? मग मत कोणाला द्यायचं? महायुतीलाच द्यायचं, लक्षात ठेवायचं. आता हे म्हणतात की रोजगार नाही. आता मला सांगा, रोजगार नाही तर दोनशे रुपयांनी दोनशे रुपये रोजगारांनी यांच्या फॅक्टरीमध्ये कामाला जायचं का? इथं तीन हजार रुपये पगार भेटून हे लोक त्यांचं नेतृत्व म्हणजे काय म्हणतात पुढारपण करतात. तर मी सांगू इच्छिते, आमचं गाव छोटं आहे, निंबाडे गाव आहे माझं. तर त्या गावामध्ये अक्षरशः यांच्या पार्टीच्या लोकांना जायला रस्ते नव्हते हो. साहेबांनी त्यांच्या घरासमोर स्वखर्चाने मुरुमीकरण केलं.
आता हे म्हणतात दहशत दहशत. आता मला सांगा, या संगमनेरमध्ये जर एक स्त्री सुरक्षित हे ठेवू शकत नाही तर हे दहशत कोणाला सांगताय? एकदा मी भाषणामध्ये असंच बोलले होते की खायचं धण्याचं आणि गुणगान गाण्याचं. आता सगळे विकासाचे काम साहेब करू राहिले आणि क्रेडिट घ्यायला कोण पाहू राहिलो? आपण काय आंधळे का? आपण आंधळे, आपल्याला माहिती ना विकासाचे काम कोण करू राहिलं. आता हे आता एक गाणं असंच युट्यूब वर ऐकत होते तर ते होतं काँग्रेसच्या एका पक्षकाराचं गाणं. त्या गाण्यामध्ये संबोधित केलं होतं लाडकी बहीण. आता मला सांगा, लाडकी बहीण योजना कोणी आणली? आणि यांच्या गाण्यामध्ये हे लाडकी बहिणीचा उद्देश करू राहिले. आता ओके, ठीक. सांगायचं इतकंच आहे की संगमनेरमध्ये आपल्याला अमोल खताळांना बहुमतांनी विजयी करायचंय आणि शिर्डीमध्ये आपल्या लाडक्या साहेबांना दीड लाखाच्या लीडच्या पुढे विजयी करायचंय. विजयी करणार ना? धन्यवाद, थांबते.
धन्यवाद.